नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. हिंद विजय नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तळेगाव दाभाडे यांच्या सव्वीसव्या वर्धापन दिन व कैलासवासी रोहित रवींद्रनाथ दाभाडे यांच्या सतराव्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक नऊ फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान कैलासवासी विश्वनाथराव दाभाडे स्मृती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. व्याख्यानमालेचे उद्घाटन हरिभक्त पारायण साहेबराव काशीद पाटील यांच्या हस्ते झाले. व्याख्याते कबीर महाराज अत्तार यांनी छत्रपती शिवाजी महाराज व आजचा युवक यावर व्याख्यान दिले. डॉक्टर प्राध्यापक संजय कळमकर यांनी आनंदाच्या वाटा यावर व्याख्यान दिले. तसेच श्री तुकाराम चिंचणीकर यांनी अयोध्या राम मंदिर इतिहास व संघर्ष यावर यावेळी व्याख्यान दिले. तुकाराम चिंचणीकर यांनी श्रीराम मंदिरासाठी चतुर्युगात सत्याहत्तर लढे झाले असे प्रतिपादन यावेळेस केले. यावेळी अध्यक्ष म्हणून माजी नगरसेवक संतोष भेगडे हे उपस्थित होते. प्रास्ताविक ज्ञानेश्वर नवले यांनी केले तर सूत्रसंचालन कैलास भेगडे यांनी केले. यावेळी रवींद्र आचार्य यांना हिंदविजय समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. मानपत्र वाचन प्राध्यापक अशोक गायकवाड यांनी केले. यावेळी सुमारे पाच कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. माजी नगराध्यक्ष रवींद्रनाथ दाभाडे, उमाकांत कुलकर्णी, विभावरी दाभाडे, माजी उपनगराध्यक्ष सुरेश वाडेकर, डॉक्टर शाळीग्राम भंडारी, महेश शहा, अण्णा देशमुख, राहुल पारगे यावेळी उपस्थित होते. तीन दिवस चाललेली व्याख्यानमाला यशस्वी करण्यासाठी सचिन आरते, महेश सोनपावले, रेवाप्पा शितोळे, नामदेव आंद्रे, संदीप जावळेकर, प्रदीप टेकवडे यांनी सहकार्य केले. यावेळेस आभार प्रदर्शन प्रदीप गटे यांनी मानले.
जगावर, विश्वावर विश्वगुरूचं पद आरूढ केलेला हिंदुस्थान आम्हाला कधी इतिहासाच्या पुस्तकातून शिकवला जात नाही. रामायणावर, राम मंदिरासाठी आपल्याला संघर्ष कुठून सुरुवात करायला लागली, तो इथून करायला लागली. अलेक्झांडरच्या आक्रमणानंतर जेव्हा शकांचं पहिलं आक्रमण भारतावर झालं त्यावेळी विक्रमादित्य नावाच्या राजाने त्या शकांचा पराभव केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सहा सोनेरी पाने नावाच्या ग्रंथामध्ये शकाने विक्रमादित्य नावाने दुसरं पान रचलेलं आहे. अवश्य वाचा. सावरकरांचा सहा सोनेरी पाने हा ग्रंथ प्रत्येक हिंदूने वाचायला हवा. अडीच हजार वर्षांचा पराक्रम आणि दिव्य इतिहास हिंदूंनी कसा या सगळ्या परकीय आक्रमकांना धुडकावून लावले तो इतिहास त्या सावरकरांनी त्या ग्रंथामध्ये शब्दबद्ध केलेला आहे. आणि त्याच्या गप्पा ठोकलेल्या नाही आहेत बरं का. सावरकरांच्या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद शंकर गोडबोलेंनी जेव्हा लंडनमध्ये केला तेव्हा त्यांच्या प्रत्येक वाक्याला पुरावा दिलेला आहे.
सावरकरांनी तो ग्रंथ वयाच्या ऐंशीव्या वर्षी आंबेडकरांच्या केवळ एका विधानाला प्रत्युत्तर देताना लिहिलेला आहे. आंबेडकर म्हणाले होते की भारताचा इतिहास हा पराभवाचा इतिहास आहे, हिंदूंना आपल्या इतिहासाची लाज वाटली पाहिजे. तेव्हा एका वाक्याला उत्तरासाठी सावरकरांनी तो ग्रंथ लिहिला, सहा सोनेरी पाने, भारतीय इतिहासातील सहा सोनेरी पाने. आपला इतिहासच आपल्याला माहित नाही. तो अभिमानास्पद इतिहास कळला तर आपल्याला आपल्या अंतःकरणामध्ये आपल्या देशाविषयी, समाजाविषयी काहीतरी प्रेरणा निर्माण होईल. आणि दुर्दैवाने आज गेली अडीचशे वर्ष ब्रिटिशांकडून भारताचा इतिहास लपवण्याचे प्रयत्न झाले. आजही तेच सुरू आहे. आजही डावे, कम्युनिस्ट, पुरोगामी स्वतःला म्हणणारे परंतु पुरोगामी नसणारे लोक आजही भारताचा इतिहास लपवत आहेत, विकृत करत आहेत. आजही हिंदू समाज फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणून त्यासाठी राम मंदिराचा संघर्ष करावा लागतोय. त्या शकाचं जे
खरं तर हिंद विजय नागरी सहकारी पतसंस्था ही जिल्हा मान्य मान्यता असलेली संस्था आहे आणि ही व्याख्यानमाला नाना दरवर्षी करत असतात. यावर्षी अठरा वर्ष झालेले आहेत. खरं तर ज्ञान ज्ञानदानाचा कार्यक्रम हा एक उत्तम ज्ञानदानाचा कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये पिढ्या घडतात. पुढच्या पिढीला मार्गदर्शन नक्कीच भेटलं पाहिजे, हे व्याख्यानमालेतनं भेटत असतं. आज या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहेत. खरं तर त्यांना खूप मार्गदर्शनाची गरज असते. असं या व्याख्यानमालेतनं हे घडण्याचं योग ह्या पिढीमध्ये येत असतो. माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा वडिलांनी मला आग्रहाने शाखेत पाठवलं, एक संस्कार त्या ठिकाणी मला घडवण्याचं काम केलं. अशीच एक या ठिकाणी सुद्धा या व्याख्यानमालेच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थी येत असतात, विद्यार्थिनी येत असतात, ज्येष्ठ मंडळी आहेत. हे नक्कीच एक चांगला उपक्रम ना गेले कित्येक वर्ष त्यांचे सर्व सहकारी संचालक मंडळ, प्रतिष्ठान असं काम करत असतं. एक वाखाणण्यायोग्य कार्यक्रम हा तळेगाव शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं या व्याख्यानमालेचं नाव घेतलं जातं. अशीच व्याख्यानमाला भविष्यातही अशा अविरतपणे पुढं चालू राहावी हीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि
उपस्थित बंधू भगिनींनो, सव्वीस वर्षापूर्वी सहकार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे राजकीय सहकार व समाजकारणातील मार्गदर्शक ॲडव्होकेट रवींद्रनाथ दाभाडे यांच्या कुशल नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली कार्य कार्यरत आहोत. तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना अर्थपुरवठा करून त्यांना आर्थिक पाठबळ देऊन तसेच लघु उद्योगांना स्वावलंबी बनवण्यासाठी कार्यरत असते. त्यामुळे तालुक्यातील एक अग्रगण्य म्हणून या पतसंस्थेचं नाव लौकिक मिळवले आहे.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.